आर्वी तालुक्यातील उमरी येथील चौऱ्याण्णव वर्षीय बाबूलाल सीताराम आत्राम हे दोन वर्षांपासून शेतकरी सन्मान निधी मिळावा यासाठी शासकीय कार्यालयात हेलपाटे मारून थकलेत. शेवटी त्यांचा मृत्यू झाला. मृत्यूनंतर तरी शासनाला जाग येईल का, असा प्रश्न शेतकरी नेते शैलेश अग्रवाल यांनी केला आहे.
वर्षाचे बाबूलालजी आत्राम होते. बाबाजीचं वृद्धापकाळामुळे वयाच्या पंच्याण्णव वर्षी आज निधन झालं. पण मागील दोन तीन वर्षापासून सातत्याने त्यांच्या मुलीचा मुलगा हा किसान सन्मान निधी त्यांच्या खात्यात जमावा याच्यासाठी त्यांच्यासह प्रत्येक कार्यालयाला गाठत होता, चकरा मारत होता, उंबरठे झिजवत होता. मात्र या ठिकाणी किसान सन्मान निधीचे मोठमोठे बोर्ड लावण्यात आले, घोषणा करण्यात आल्या, मात्र या ठिकाणी शेतकऱ्याचा मृत्यू झाला पण तरीही त्याला अजूनपर्यंत शासनाचा सन्मान त्याच्यापर्यंत त्या किसान सन्मानाचा पोचला नाही. ही दुर्दैवी व्यथा आणि अवस्था या देशात या किसान सन्मान निधीची आहे. अशा प्रकारच्या जितक्या योजना आहेत त्या गरजू शेतकऱ्यापर्यंत पोहोचत नाही. हे भारत देशात आणि महाराष्ट्र राज्यात खूप मोठी शोकांतिका आहे. आणि या ठिकाणी म्हणून शासनाने अशा प्रकारच्या योजना नाही तर धोरणं आखले पाहिजे की ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना पायपीट करण्याची गरज असू नये. खऱ्या अर्थाने शेतकऱ्यासाठी असलेला निधी, शेतकऱ्यासाठी देण्यात येणाऱ्या, शेतकऱ्यांसाठी असलेल्या आखलेल्या योजना या योजना स्वरूपानं या बहुसंख्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू शकत नाही आणि प्रत्येक शेतकरी शेतकरी त्याच्यासाठी शासनाचे उंबरठे झिजवू शकत नाही. म्हणून शासनाचे उंबरठे झिजवल्याशिवाय ऑटो पायलटवर आपोआप ह्या सगळ्या धोरण स्वरूपानं ह्या सगळ्या योजना शेतकऱ्यापर्यंत आता पोहोचवण्याची गरज आहे.
मधुकर धुर्वे, माझे आजोबा बाबूलाल सीताराम आत्राम, वय वर्ष पंच्याण्णव, ते सा हे अल्पभूधारक शेतकरी आहे. सातत्याने दो बाराव्या किस्तपासून त्यांचा हप्ता मिळत नव्हता. वारंवार मी तहसील कार्यालय, कृषी विभाग, प्रत्येक कार्यालय गाठले, इवन जिल्हाधिकार्यालय, राज महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्र्यापर्यंत मी हा प्रश्न घेऊन गेलो, तरी त्यांच्यावर काही तोडगा निघाला नाही. आज कं आज मी सुशिक्षित आहे, सुशिक्षित असल्यामुळे आज मा- मी हा माझं मी स्वतःला न्याय नाही देऊ शकत, तर का सामान्य जनते काय त्यांना उत्तर काय मिळेल? सा जर तहसील कार्यालयात जर गेलो, असे किती लोक उभे असतात की त्यांना की अशा त्रुटीमुळे क्लिअर आहे, आधार सेटिंग पूर्ण टोटल क्लिअर आहे, सर्व गोष्टी पूर्ण क्लिअर आहे. ऑलरेडी माझ्या अकाउंटला डी बी टीच्या माध्यमातून पैसेसुद्धा जमा होते. आज मला जर न्याय नाही भेटला, आज माझे आजोबा मरण पावले, अखेरी म- जे जी त्यांची अपेक्षा होत्या त्यांची अपेक्षा ढसावल्या गेली आहे.